नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आपण आहे ना आज घोटाळा करणार आहोत, म्हणजेच आपण आज रेसिपी बनवताना काही घोटाळे करणार आहोत आणि या घोटाळ्यांमधून एक घोटाळारेसिपी करणार आहोत. ही घोटाळारेसिपी इतकी माइंड ब्लोईंग आहे ना, एकदम ब्लास्ट करणारी आहे. पहा, ही घोटाळारेसिपी खूपच उत्कृष्ट आहे. जर तुम्हाला ही माइंड ब्लोईंग अगदी ब्लास्ट करून टाकणारी ही घोटाळारेसिपी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 22 ऑगस्ट 2024, गुरुवार आहे आज आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि मस्त अशी माइंड ब्लोईंग ब्लास्ट करणारी अशी ही घोटाळारेसिपी बनवूयात. आणि हो yt फॅमिली, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की ह्याला घोटाळारेसिपी का म्हटलेलं आहे, काळजी करू नका, कारण तुम्हाला संपूर्ण त्यासाठी व्हिडिओ पाहावा लागेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरच तुम्हाला समजेल की खरंच ह्याला घोटाळारेसिपी असं का म्हटलेलं आहे. तर चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात मस्त अशी माइंड ब्लोईंग अगदी ब्लास्ट करणारी घोटाळारेसिपी. गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढई छान तापली की त्यामध्ये ऑलिव्ह ऑइल घालायचं आहे. ऑलिव्ह ऑइल 3 ते 4 चमचे घालायचं आहे. तेल छान तापलं की गॅस बारीक करायचा. आता फोडणीला मोहरी जिरं घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला भावनगरी पोपटी हिरवी मिरची घालायची आहे फोडणीला. 2 ते 3 मिनिटं ही छान तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर यामध्ये अद्रक पेस्ट घालायची आहे. अद्रक पेस्ट आणि भावनगरी मिरची आता तेलात 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायची. नंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो म्हणजे कांद्याची पात. कांद्याची पात पण जवळजवळ 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला खानदेशी लसूण कांदा पातीची चटणी ॲड करायची आहे. आता हे सर्व पदार्थ तेलात छान 5 मिनिटं परतून घ्यायचे. त्यानंतर एक कट केलेला टॅमॅटो याच्यामध्ये घालायचा आहे. पावभाजीचा मसाला घालायचा आहे. गरम काळा मसाला घालायचा आहे आणि छान असा हा मसाला जवळजवळ 7 ते 8 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा मसाला या तेलामध्ये परतून घेतानाच यामध्ये काश्मीरी लाल मिरची ॲड करायची. काश्मीरी लाल मिरची ॲड केल्याच्या नंतर तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. जेवढा तुम्ही हा तेलामध्ये मसाला परतताना तेवढी ही भाजी खूप उत्कृष्ट होते. आता हा मसाला परततानाच त्यामध्ये थोडं थोडं मसाल्याचं पाणी ॲड करत राहायचं आहे, जेणेकरून हा मसाला छान असा शिजून निघेल आणि साईडनी सुंदर असं तेल सुटेल. पहा, तर आता तेल सुटलेलं आहे, हा मसाला छान असा परतून झालेला आहे, शिजलेला आहे हा मसाला. आता या मसाल्यामध्ये आपण घातलेला आहे तो म्हणजे पनीरचा किस. पनीरचा किस याच्यामध्ये ॲड करून घातला. छान असं या मसाल्यामध्ये हे पनीर किसलेलं परतून घेतलं. नंतर यामध्ये आता आपण काय घातले माहिती का, मस्त असं हे क्रीम चीज घातलेलं आहे. पहा, क्रीम चीज घातल्याच्या नंतर छान पूर्णपणे हे एकजीव करून घेतला हा घोटाळा आणि त्यामध्ये आपण पाणी घातलं. पाणी घातल्याच्या नंतर वरतून आपण अजून कांद्याची पात घातली. पहा, ही कांद्याची पात घातल्याच्या नंतर वरतून चवीसाठी सॉल्ट घातलेला आहे, कसुरी मेथी घातलेली आहे आणि 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून ही घोटाळा भाजी होऊन दिलेली आहे.
गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं, सर्व करताना भेटते तुम्हाला.
आता समजलं असेल तुम्हाला ह्याला घोटाळा रेसिपी असं का नाव दिलेलं आहे. पण एक सांगू का, माइंड ब्लोईंग अगदी मस्त ब्लास्ट करणारी ही रेसिपी आहे. तर पहा, अशा पद्धतीने मस्त अशी ही आपण सर्व पदार्थांचा असा घोटाळा करून बनवलेली ही घोटाळा रेसिपी आपली ही तयार झालेली आहे. ही घोटाळा रेसिपी तुम्ही नानसोबत किंवा जिरा राईससोबत सुद्धा सर्व करू शकता आणि एक सांगू का, ही घोटाळा रेसिपी पावासोबत सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. आपण याच्यामध्ये जे जे पदार्थ घातलेले आहेत ना, ते खरंच घोटाळा करून घातलेले हे पदार्थ आहेत. म्हणजे कांद्याची पात, परत त्याच्यामध्ये खानदेशी असा पारंपरिक लसूण कांदा पातीची जी चटणी आहे ती सुद्धा याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तसेच यामध्ये आपण पनीर आणि चीज ॲड केलेलं आहे. त्यामुळे ह्या रेसिपीचा पूर्ण असा घोटाळा करून एक माइंड ब्लोईंग ब्लास्ट करणारी अशी ही घोटाळा रेसिपी तयार झालेली आहे. पहा, खूपच उत्कृष्ट होते ही घोटाळा रेसिपी. मी ही घोटाळा रेसिपी चपातीसोबत, वड्यांसोबत, चटण्यांसोबत सर्व केलेली आहे.
मला समजलं असेल की ह्या रेसिपीला आपण घोटाळा नाव का दिलेलं आहे. इतकी उत्कृष्ट आहे, इतकी अप्रतिम आहे. पहा, आपण ज्या पद्धतीने सर्व पदार्थांचे हे घोटाळे करून ही घोटाळा रेसिपी बनवलेली आहे ना, त्यामुळे ही घोटाळा रेसिपी माइंड ब्लोईंग ब्लास्ट करणारी आहे. पहा, खूपच उत्कृष्ट होते, खूपच स्वादिष्ट होते. जर तुम्हाला आजची ही घोटाळा रेसिपी आवडली असेल ना, तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने सर्व पदार्थांचा घोटाळा करून ही घोटाळा रेसिपी बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आपण या सर्व पदार्थांचा घोटाळा करून बनवलेली ही घोटाळा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. YT फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपी सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.